तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीत आज कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव, ताजे अपडेट आहे. तर मित्रांनो, बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर आवक आहे 11,422 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये. तर मित्रांनो, कांदा आहे लाल, तर कमीत कमी दर मिळाला इथे 1500 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण 2400 रुपये क्विंटल दर मिळाला आहे मीडियम कांद्यांना. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 3300 रुपये क्विंटल कांदा मिळाला. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.